जत शहराचा कायापालट, पडळकरांच्या संकल्पनेतून ब्लूप्रिंट प्रकाशित. जत तालुक्याचा विकास वेगानं करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मांडलेलं आधुनिक आणि सर्वसमावेशक जत शहराचं ब्लूप्रिंट. या ब्लूप्रिंटमध्ये शहर नियोजन, वाहतूक व्यवस्था, पाणीपुरवठा, स्मार्ट सुविधा, बाजारपेठ विकास, शैक्षणिक प्रकल्प, क्रीडा संकुल, उद्याने, अनेक आधुनिक प्रकल्पांचा समावेश आहे. जतच्या सर्वांगीण विकासाला दिशा देणारा हा महत्त्वाचा प्लॅन कसा असेल, कोणते प्रकल्प यात आहेत आणि जत शहर कसं बदलणार, जाणून घ्या या खास व्हिडिओमध्ये. आपल्या जतच्या विकासासाठी एक भव्य आणि भविष्यदर्शी योजना आमदार गोपीचंद पडळकर यांनी मांडली आहे. नव्या जत शहराचं ब्लूप्रिंट. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण या ब्लूप्रिंटमधील प्रमुख प्रकल्प, शहरातील होणारे बदल आणि पुढील काही वर्षात जत कसं बदलणार आहे याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जतच्या नागरिकांची अनेक वर्षांची स्वप्न, अपेक्षा, गरजा लक्षात घेऊन तयार केलेला हा ब्लूप्रिंट जतला एक नवीन ओळख निर्माण करून देणार आहे.
नमस्कार. जत शहरातील बंधू भगिनींना, युवा मित्रांना, माय माऊलींना, वडीलधारी मंडळींना माझा नमस्कार. जत नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. दोन डिसेंबरला मतदान आहे. या निवडणुकीला एक वेगळं महत्व आहे. ही निवडणूक ऐतिहासिक होणार आहे. ऐतिहासिक या कारणासाठी होणार आहे, जत शहरातील मायबाप जनतेने भारतीय जनता पार्टीचं संपूर्ण पॅनल निवडून दिलं तर विकासाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वपूर्ण कामं आम्ही करणार आहोत. यासाठी ऐतिहासिक निवडणूक आहे. जत शहराचा संपूर्ण कायापालट करण्याच्या दृष्टिकोनातून पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या हेतून आम्ही निवडून आल्याच्या नंतर जत शहरासाठी नेमकं काय करणार आहोत याची ब्लूप्रिंट आम्ही तयार केलेली आहे आणि ती ब्लूप्रिंट, ते व्हिजन आम्ही आपल्या समोर मांडत आहे. मला विश्वास आहे की या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केलेला आम्ही आराखडा जनतेला पसंत पडेल आणि तुम्ही सर्वजण डॉक्टर रवींद्र अरळी यांना नगराध्यक्ष म्हणून आणि अकरा प्रभागामध्ये तेवीस भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपण मोठ्या फरकाने निवडून द्याल अशी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Somaning Koli, S B N Marathi, Jat.